नमस्कार माझं नाव नागेश कोराडे आणि मी आज आलो आहो पुण्यामध्ये हडपसर या ठिकाणी साडेसतरा नळीमध्ये अ, वंदनाताईच्या घरी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आज आपल्यासमोर एक युनिक result घेऊन आलेलो आहोत. कारण तीन महिन्यापूर्वी आपण वंदनाताईला आपण हा Riyansh अमृत ज्यूसचा कोर्स दिलेला होता आणि तुम्हीच ऐकू शकताय की कशा प्रकारचं युनिक result त्यांच्या त्यांना आलेला आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार. आता मला एक सांगा Amrut juice दिल्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होते आणि Amrut juice दिल्याच्या नंतर तुमच्यामध्ये काय काय बदल झाला ते जरा व्यवस्थित सांगा बरं आम्हाला.
मला पहिल्यांदा शुगर होती.
ओके.
शुगरनंतर मला म्हणजे खोकला यायचा सारखा त्याच्यामुळं मग लिव्हरला सूज आली होती.
ओके.
स्टोनचा त्रास होता, तळपायांची आग होत होती.
ओके.
पण मी Amrut juice घेतल्यानंतर आणि डायबोजी घेतल्यानंतर माझी शुगर लेवल पंचेचाळीस दिवसानंतर नॉर्मल झाली. म्हणजे शुगरच्या दोन गोळ्या होत्या, त्यातली एक गोळी मी बंद केली नंतर पंचेचाळीस दिवसानंतर.
ओके. ओके.
तळपायांची आगही पूर्णपणे बंद झाली. अ, स्टोनचाही त्रास बंद झाला. किडनी स्टोन होते दोन, दोन्ही किडनीत एक एक, ते दोन्ही म्हणजे नॉर्मल झाले.
वाव. आणखी?
आणि अ, मिस्टरांना पण ॲसिडिटीचा त्रास होता. त्यांचे पंचेचाळीस दिवसानंतर पूर्ण ॲसिडिटीची गेली. बाहेरची गोळी खायची कुठलीही गरज लागली नाही.
बरोबर. वाव. आणि शुगर किती वर्षापासून होती ताई तुम्हाला?
आठ वर्षापासून माझी एक दोनशे ते दोनशे ऐंशीची शुगर होती.
ग्रेट.
ती नॉर्मलवर आली.
वाव.